नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमचा या शंख यात्रेतील सारथी रोहित केणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत. आज आपण आलो आहोत एका मातृशक्तीच्या दिव्य आणि जागृत स्थानी, ते म्हणजे श्री जीवदानी देवी मंदिर विरार येथे. जीवदानी नावातच आहे जीवनदायिनीचं स्वरूप. जीवदानी हा एक शब्द बनला आहे, जीव म्हणजेच जीवन आणि दानी म्हणजेच दान देणारी, जी जीवाला संरक्षण देते, सुखसमृद्धी प्राप्त करते, अशी आदिशक्तीची कृपारूप देवी. सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे मंदिर केवळ श्रद्धेचं नव्हे, तर हे एक आहे असीम आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्रस्थान. हे मंदिर विशेषतः महिलांसाठी खास मानले जाते. संतती, सुख, आरोग्य आणि मनशांती प्राप्त व्हावी यासाठी भक्तगण श्री जीवदानीच्या चरणी नतमस्तक होतात. हजारो पायऱ्या चढून भक्तगण आपली मनोवासना पूर्ण व्हावी यासाठी श्री जीवदानी आईचं दर्शन घेतात. चला तर मग श्रद्धेच्या या वाटेवर भक्तीच्या पावलांनी घेऊया श्री जीवदानी आईचं दर्शन आणि करूया शंखनाद.
मंदिर गाठण्यासाठी लागतात तेराशे पन्नासहून अधिक पायऱ्या. पण आश्चर्य म्हणजे प्रत्येक पायरीवर एक वेगळी अनुभूती, एक वेगळी श्रद्धा अनुभवास येते. जरी आता रोपवेची सोय उपलब्ध असली तरी अनेक भक्त चढाईचाच मार्ग निवडतात, कारण त्यांच्या दृष्टीने ही एक परीक्षा आहे, तपस्या आहे आणि भावनांची साक्ष आहे. पायऱ्या चढताना सभोवतालचा निसर्ग, पक्ष्यांचा आवाज आणि मंदिराकडून येणारी घंटानाद मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण करते. आणि अखेर आपण पोहोचतो त्या दिव्य दरबारात, जिथे माता जीवदानी आपल्या तेजोमय रूपात विराजमान आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांनी अलंकृत, तिच्या डोळ्यातून प्रकटणारी ममत्वाची करुणा आणि चेहऱ्यावरचं तेज हे दर्शन पाहताना मन शब्दांच्या पलीकडे जातं. हृदयात उमटलेली भक्तीची प्रतिमा देवीच्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर शब्द थांबतात आणि मन फक्त नतमस्तक होतं. डोळे पाणावतात आणि ओठांवर एकच शब्द असतो, आई जीवदानी, तूच सर्वस्व आहेस. भक्त सांगतात, मनापासून केलेली प्रार्थना माता कधीच रिकामी परत पाठवत नाही. नवरात्रोत्सव असो वा साधा दिवस, येथील वातावरण भक्तीच्या ऊर्जेने भारलेलं असतं. फक्त काही क्षण मातेच्या चरणी बसलं तरी मनातील चिंता, भीती आणि अशांती नाहीशी होते.
जीवदानी देवीच्या मंदिराच्या उजव्या बाजूला एक गुफा आहे. या गुफेत भगवान श्रीकृष्णाचे सुंदर स्वरूप पाहायला मिळते. भक्तगण येथे येऊन भगवानांचा आशीर्वाद घेतात. जीवदानी मंदिराच्या शिखरावर पोहोचल्यानंतर मुख्य मंदिराबरोबरच येथे काही लहान पण महत्त्वाची मंदिरे देखील आहेत. यामध्ये कालभैरव, महाकाली, बारोंडा देवी आणि गौमाता यांच्या मंदिराचा समावेश आहे. भक्त मंडळी मुख्य देवीच्या दर्शनाबरोबर या मंदिरांनाही नमस्कार करतात. तसेच डोंगर चढून थकलेल्या यात्रेकरूंना इथे बसण्यासाठी जागा मिळते. तिथे ते थोडा वेळ विसावा घेतात आणि थकवा घालवतात. मंदिराच्या शिखरावरून दिसणारा अरबी समुद्र आणि संपूर्ण विरारचा परिसर पाहताना क्षणभर सगळं विसरायला होतं. त्या उंचीवर गेल्यावर आपण केवळ देवीसमोर नाही तर स्वतःच्या अंतरात्म्यासमोरही उभे असतो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया श्री जीवदानी देवी मंदिराच्या इतिहासाबाबत. तर प- सर्वप्रथम आपण ओळख करून घेऊया इकडच्या गुरुजींची. गुरुजी, आपण आपले नाव सांगा.
माझं नाव प्रमोद रसाळ. मी गेल्या चोवीस वर्षापासून आई जीवदानी मातेच्या सेवेमध्ये आहे. या आईची आख्यायिका ही पांडवकालीन आहे. पांडव ज्यावेळी अज्ञातवासामध्ये होते त्यावेळी त्यांनी या ठिकाणी आणि आई जगदंबेची स्थापना केलेली आहे आणि तेव्हापासून ही देवी या ठिकाणी आहे. त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर एका गुराखी व्यक्तीच्या संपर्कामध्ये एक गाय आणि तिची वासरू येत होते. त्यानंतर तो एक दिवस त्या गायीचा पाठलाग करत ह्या डोंगरावरती आला आणि नंतर त्याच्या निदर्शनास आले की त्या गायीने अचानक असं हंबरडा फोडला आणि वरून उडी मारली आणि अचानक अशी बिजली चमकल्यासारखं वातावरण तयार झालं आणि तो बेहोश होऊन गेला. त्यावेळी तो बेहोश अवस्थेमध्ये असताना देवीने त्याला साक्षात्कार दिला की या ठिकाणी माझे अस्तित्व आहे आणि तू मला इथं माझा उद्धार कर. तो गावी गेला, गावामध्ये गेला, गावच्या लोकांना त्याने सांगितलं. त्यानंतर ज्यावेळी गावचे लोक सर्व इथे आले त्यांनी या ठिकाणी या डोंगरामध्ये शोधण्यासाठी सुरुवात केली. त्यावेळी एका गुफेमध्ये आई जीवदानीचं हे रूप त्यांना पाहायला भेटलं आणि मग या देवीला नाव काय द्यायचं, तर त्या गायीने आणि वासराने तिथून उडी टाकली आणि जीवदान दिलं, म्हणून तिचं नाव जीवदानी असं ठेवण्यात आलं.
बर अं, गुरुजी, मला मंदिराच्या दिनचर्येबद्दल सांगू शकता?
रोज पहाटे आई जगदंबेला पहाटे चार वाजता अभिषेक होतो. त्यानंतर शृंगार करून भक्तांना साडेपाच वाजता आरती झाल्यानंतर भक्तांना दर्शनासाठी देवीची सेवा निर्माण होते. त्यानंतर दुपारी बारा वाजता देवी आईची आरती असते. नंतर संध्याकाळी साडेसात वाजता आरती असते आणि त्यानंतर मंदिर बंद करून सोडलं जातं.
तर गुरुजी, आम्हाला जीवदानी देवी संस्थानामध्ये जे उत्सव साजरे केले जातात किंवा प्रमुख सण आहे, तर त्याबद्दलची थोडी माहिती आपल्या भक्तगणांसाठी.
या जीवदानी देवी ट्रस्टमध्ये दरवर्षी नवरात्री उत्सव हा नऊ दिवसांचा उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र हे दोन्ही सण या ठिकाणी उत्सवाने आनंदाने साजरे केले जातात. त्यानंतर दिवाळीलाही म-, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. आणि बावीस फेब्रुवारी हा आईचा म-, वर्धापन दिन असल्यामुळे बावीस फेब्रुवारी या दिवशी फार मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी येतात आणि फार सर्वजण आनंदाने एकत्रित येऊन आईचा उत्सव साजरा करतात.
तर गुरुजी, मंदिर परिसरात जीवदानी आईसोबतच दुसऱ्या देवतांची स्थापना केलेली आहे, तर त्या मंदिराबद्दल आपण काही सांगू शकतो?
जीवदानी आईचं रूप हे सौम्य आहे, महालक्ष्मी स्वरूपामध्ये आहे आणि या ठिकाणी वरतीच महाकाली स्वरूपामध्ये महाकाली देवीची स्थापना केलेली आहे. तदनंतर इथे बारुंडा देवीचीही स्थापना केलेली आहे आणि यांचे रक्षक म्हणून या ठिकाणी काळभैरवांची स्थापना केलेली आहे. आणि आई जीवदानीने एक गाय आणि वासरू या रूपामध्ये दर्शन दिलं असल्यामुळे त्याचं स्वरूप म्हणून गाय वासरूचंही मंदिर या ठिकाणी केलेलं आहे. बाजूला, अ, पांडवकालीन लेण्यासारखं आहे, त्या ठिकाणी वाघ मंदिर आहे, वाघोबा मंदिर आहे, त्या ठिकाणी गाय मंदिर आहे, गाय गोठा आहे. असं या ठिकाणी भरपूर असं, अ, पांडवकालीन जे आहे ते बघण्यासारखं या ठिकाणी क्षेत्र आहे. जय जीवदानी.
जय जीव. नमस्कार भक्तगण, आज आपण आलो आहोत जीवदानी देवी आईच्या दर्शनासाठी आणि आता मी मुलाखत घेतोय श्री जीवदानी देवी मंदिर संस्थानाचे विश्वस्त श्री काशीनाथ दादा पाटील यांची आणि जीवदानी आईचे भक्त विलास बंधू चोरगे आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक. तर सर, आम्हाला सांगा की जीवदानी मंदिर संस्थानाचं जे सामाजिक कार्य कुठले कुठले सुरू आहे?
जीवदानी मंदिर ट्रस्टच्या सामाजिक कार्यक्रमाचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असा दोन दिवसात त्यांनी झाला. त्याच्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो, सामुदायिक लग्न आणि अन्नदान तर आमचं चालूच आहे.
बरोबर. बरोबर.
कोरोना काळामुळे गेली तीन वर्ष ती करोनामध्ये आम्ही लेखाला अन्नदान केलं आणि ते अन्नदानाचा कार्यक्रम अजून चालू आहे आपल्याकडे.
अच्छा.
बरेचसे उपक्रम राबवतो आम्ही. त्याच्यामध्ये आरोग्य असेल, वेग चेकअप असेल, लोकांना जर्गी रुग्णाला ते मदत असेल की खाण्या त्याकरता सर्व लागणारं मध्ये नफे कार्यक्रम दरवर्षी घेतो, याही वर्षी झाला.
बरोबर. बरोबर.
असे बरेचसे प्रोग्राम या शिल्पांमध्ये राबवायचे.
बरं, thank you sir. आता आपण जाणून घेऊया विलास बंधू चोरगे दादांकडला त्यांचा भक्ताचा अनुभव.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी जीवदानी नमोस्तिते. आई जीवदानी देवी, सर्वांना सुखी ठेव, सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं मंगल कर आणि तुझे शुभाशीर्वाद सर्व भक्तांना सदैव राहू देत, पिढ्यान पिढ्या राहू देत, हे तुझ्या चरणी प्रार्थना. ओम भगवते आई श्री जीवदानी देवी माते नमः.
अ, सर, मला तुमचा जीवदानी आईच्या भक्तीचा काही अनुभव सांगा, म्हणजे आपल्या भक्तगणांना सुद्धा तो ऐकता येईल.
खरं म्हणजे जीवदानी देवी मातेचं हे मंदिर हा या ठिकाणी एक तांदळा होता, म्हणजे तांदळाचा आणि एक फळा होता. देवीची मूर्ती या ठिकाणी नव्हती.
अच्छा.
मग खूप वर्ष लोक आणि मग एक भक्त स्त्री होती ती, तिला जीवदानी बदलायच्या आस्थेबद्दल तिला तिला बोलावं आणि त्या त्याची पूजा करत करत ते सर्व गावकरी हरवलं आणि मग या ठिकाणी मूर्तीचे प्राणात आणि गेले प्रत्येक वर्षा ठिकाणी पूजा जीवदानी देवी असा महिमा आहे की ते एकावन्न शक्तीपीठ आहेत असं मानलं जातं.
बरोबर. बरोबर.
त्यातलं एक शक्तीपीठ आई जीवदानी आहे.
आईच.
आणि आई जीवदानीबद्दल नुसत्या विरारवासियांना नव्हे, वसई तालुका, पालघर जिल्हा, अगोदरचा ठाणे जिल्हा, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तिचा नावलौकिक गेलेला आहे.
बरं.
त्याला कारण म्हणजे ती भक्तांचं कल्याण करते, त्यांचं मंगल करते, भक्तांचं रक्षण करते, भक्तांना चांगली सद्बुद्धी देते, चांगलं आयु आरोग्य देते, असा विश्वास भक्तांच्या मनामध्ये.
नक्कीच.
नवसाला पावते वगैरे ते माहीत नाही, परंतु तिची मनोभावे सेवा केली, तिला हाक मारली, तिचं पूजन केलं, तिच्या नावाने उपवास प्रवास करताना माणुसकीचा जर धर्म जोपासला तर ते निश्चितपणे त्या भक्ताच्या मागे ते ठामपणे उभे राहते.
गरज.
आणि एकदा का ती ठामपणे उभी राहिली तर एक दुसऱ्याच्या कानोकोपाने कोणी कोणता असा प्रचार होतो आणि त्या प्रचाराचा प्रसार होऊन आज लाखो भक्त उत्तर प्रदेशपासून तो संपूर्ण देशातून येत असतात. उत्तर प्रदेशला आई जीवदानीचं मंदिर बांधलं गेलं.
अच्छा.
एवढा तुझा महिमा उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेशच्या भागात पसरलेला आहे.
बरोबर.
आणि त्या खऱ्या अर्थाने इथे जो दानपेटीमध्ये निधी जमा होतो त्या निधीचा सदुपयोग होतो. नुसते होम करा, हवन करा, ते होतातच नवरात्रीत वगैरे, पण त्याच्यापेक्षा या ठिकाणी माणसाने माणसाबरोबर माणसासारखं वागलं पाहिजे. ही माणूस हा धर्म या ठिकाणी जोपासला जातो.
बरोबर. बरोबर.
आणि या धर्माच्या माध्यमातून जसं दादाने मग सांगितलं, अनेक सेवांची दालनं या ठिकाणी आहेत, अनेक दालनं आहेत. गोरगरिबांना अन्नधान्य मिळते, आरोग्य सेवा मिळते, डायलिसिस सेंटर आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे हजार लोक आदिवासींची लग्न या ठिकाणी फुकट लावून दिले जातात. त्यांना त्याच्या दृष्टीने पोटा आहेर म्हणून भांडी, कुंडी, कपडा लत्ता दिला जातो. त्या आणि कोटी लोकांना तीन वर्ष करोनाच्या काळामध्ये आई जीवदानीच्या शुभरात्री सगळ्या ट्रस्ट मंडळी आणि भाविकांनी हा वसई तालुक्याला तारलं.
बरं.
आणि तिचीच शक्ती हो, तिचीच भक्ती कामाला येते.
बरोबर. नक्कीच ना.
आणि अशा पद्धतीने हा जो ट्रस्ट आहे तो नुसता फक्त देवपूजा करत नाही, तर माणुसकीची पूजा करत असतो.
नक्की.
आणि जगा आणि जगू दे ही संस्कृती जी आई जीवदानीने शिकवली आहे, या संस्कृती त्या ठिकाणी पालन केलं.
बरोबर.
आणि म्हणूनच तिचा महिमा अगणित आहे.
तिला नवस बोललाच पाहिजे आणि तो फेडलाच पाहिजे असं कुठेच नाही आहे. तो अपभ्रंश झाला असेल. उलट या ठिकाणी फार पूर्वी बोकड कापले जायचे, कोंबड्या कापले जायचे. ट्रस्ट आणि भाविकांना समोर बसून विरारमधल्या स्थानिक कायकांना या ठिकाणी आपण निर्णय घेतला की ज्या ठिकाणी जीवदान देणारी जीवदानी आहे तिच्याच माथ्यावरती आपण जीवदान म्हणजे कोणातरी कापतो, ते बोकड असू दे, बकरी असू दे, कोंबडी असू दे, असू दे, एक प्राणी आहे आणि तो येथे कापता कामा नये आणि असे नाव बोलले जाता कामा नये.
बरोबर.
म्हणून आम्ही ठराव केला. प्रथमतः थोडा विरोध झाला, परंतु नंतर लोकांना पटलं की ज्या ठिकाणी आई बसते तिच्या करून रक्ताचा पाट वाहणं योग्य नाही आणि इकडचं हे बलिदान देण्याचं काम थांबलं आणि ते खाली झालं. म्हणजे एवढे चांगले निर्णय घेण्याची क्षमता असणारे या ठिकाणी सर्व पदाधिकारी आहेत, विश्वस्त आहेत आणि म्हणून चांगल्या प्रकारे या ठिकाणी हे मंदिर नावारूपाने आले की सर्वांचं रक्षण करते, सर्वांचं कल्याण करते. हा विश्वास लोकांच्या मनात, भक्तांच्या मनात निर्माण होतो आणि एक भक्त दुसऱ्या भक्ताला सांगतो, इथे नवरात्रीमध्ये लाखो लोक येतात.
बर.
रविवारी तर पाय ठेवायला विरार शहरामध्ये जागा हा तिचाच महिमा आहे.
जागा
तिच्या कृपेने सर्व सुखाने समाधानाने राहतात. विरार शहर वसई तालुक्याचं ती रक्षण करतीये, ठाणे जिल्ह्याचे रक्षण करतीये, म्हणून तिच्याकडे नमस्कार करून तिचा महिमा अगाध आहे, तो असाच पसरत राहो आणि तिच्या शुभाशयामध्ये सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, हा देश सुजलाम सुफलाम हो, या देशामध्ये माणुसकीचा धर्म हो, असे प्रार्थना असेल माझ्या मुलाखतीला मी विराम देतो.
धन्यवाद. जय जीवदानी. आता आपण मुलाखत घेणार आहोत हार्दिक राऊत दादा यांची, जे आहेत वसई विरार महानगरपालिकाचे माजी नगरसेवक. तर दादा, जीवदानी मंदिर देवीबद्दल तुम्ही काही सांगू शकता काय?
विरारचं ग्रामदैवत अशी आपली जीवदानी माता, सर्वांना तिचा आशीर्वाद आहे. आपल्या विरार शहरावर तिची कृपादृष्टी आहे. जीवदानी मंदिर ट्रस्ट भास्कर भाऊ ठाकूर स्वर्गीय यांच्या कार्यकाळामध्ये देवीच्या आशीर्वादाने विविध सेवा सुविधा मंदिरामध्ये आल्या. आज आपण जे मंदिर बघतोय त्या मंदिरामध्ये आज उभं असताना आपल्याला आज सभामंडप दिसतोय, त्याच्यासमोर असणाऱ्या सगळ्या सुविधा त्यांच्या कार्यकाळापासून सुरू झालेल्या आहेत. आणि विरारचा आपण असं बघणार तर जो जीवदानी माता म्हणजे गुगलवर जरी बघायला गेलं तरी पहिला ओम आणि श्री जो स्वस्तिक जो दिसतो त्याच्यावरून लक्षात येते.
बरोबर.
विमानातून प्रवास करताना सुद्धा विरारची ओळख जीवदानी गड ही अशी आहे. आणि आज तू आहे मी आहे, आपण एक विरारचे युवा पिढी आहे, तर आपल्या आधी शंभर दीडशे वर्षापासून पुरातनकालीन असं हे देऊळ आहे. पण ह्याच्या मागचे ऐतिहासिक हा शिवाजी महाराजांच्या काळात किंबहुना पेशव्यांच्या काळामध्ये तिथून आपल्या पूर्ण वसई आणि आजूबाजूच्या परिसरावरती देखरेख ठेवण्यासाठी सुद्धा किल्ला होता. म्हणजे जीवदान अशी सुद्धा या जीवदानी मंदिराची ओळख आहे.
जीवदानगड, बरोबर.
आज तुम्ही या जीवदानी
ऐतिहासिक संदर्भ आपल्याला जीवदानगडा
येस या जीवदानी मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये आला आणि माझ्यासारख्या एका श्रद्धाळू दर्शन जो घ्यायला आला त्याची इंटरव्ह्यू घेतली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. जीवदानी मंदिर ट्रस्ट चे सर्व अध्यक्ष प्रदीप तेंडुलकरजी असतील, उपाध्यक्ष पंकजी ठाकूर असतील आणि संपूर्ण विश्वस्त मंडळाचे मी आभार मानतो की त्यांनी ज्या सेवा सुविधा इथे आपल्याला दिलेल्या आहेत त्यांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत आज शिक्षण संस्था असेल, आपले लोकनेते आप्पा असतील किंवा कामगार नेते राजीवजी पाटील नाना यांच्या माध्यमातून अविरत ही सेवा केली जाते. इथे आपण बघणार तर खाली एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये सामूहिक विवाह सोहळे होत असतात, त्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील नागरिकांना त्याचा लाभ भेटतो.
लाभ.
आई जीवदानी चरणी मी प्रार्थना करतो की अशीच तिची कृपा दृष्टी संपूर्ण वसई विरारवरती राहो आणि आपल्याला अविरत अशी शांतपणे विरारमध्ये शांतताप्रिय लाईफ जगण्यासाठी मिळेल. धन्यवाद.
तर मित्रांनो, आजची ही आपली ShankhaYatra होती श्री जीवदानी देवी आईच्या चरणी. श्री जीवदानी देवी आईचा तुमच्या दर्शनाचा अनुभव आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुमच्या गावात, तुमच्या मनात असे एखादं देवीचं स्थान असेलच ना, तेही आम्हाला नक्की कळवा, कारण तुमच्याच सूचनांनी ठरेल आमच्या या शंख यात्रेचं पुढील स्थान. तुमचा एक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, तुमचा एक शेअर म्हणजे आमच्यासाठी भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. बाजूला असलेलं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या यात्रेची खबर तुम्हाला कळेल सगळ्यात आधी. पुन्हा भेटूया पुढच्या आध्यात्मिक प्रवासात. ShankhaYatra, शंखनादातून दिव्यतेकडे. जय जीवदानी.